नमस्कार, मी मयुरेश कोंडूर. माझा विशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. शहर कोणतंही असो, मुंबई, पुणे, नागपूर, या बातम्या केवळ महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून जवळपास सतत आपल्याला ऐकू येतात की रुग्णांचे जे नातेवाईक असतात, एखादा रुग्ण दगावतो किंवा त्यावर उपचार होत नाही तसं त्यांना संशय बळावतो आणि त्यानंतर डॉक्टर्सवर, हॉस्पिटलवर हल्ला होतो. तिथं असलेल्या बाकीच्या रुग्णांनाही प्रचंड त्रास होतो. मग त्यानंतर पुन्हा एकदा संप होतो. मार्डचे डॉक्टर रस्त्यावर येतात, वैद्यकीय पेशातले अनेक सगळे अधिकारी रस्त्यावर येतात, सरकारपर्यंत सगळं प्रकरण जातं. पुन्हा एकदा सरकार दावे करतं, आश्वासन देतं, सुरक्षेचे अनेक चर्चा होतात, प्रत्यक्षात परत काही होत नाही आणि वारंवार अशा गोष्टी घडतात. नुकतीच धुळ्यामध्ये एक अशी प्रकारची घटना घडली होती. एका डॉक्टरला अक्षरशः त्याचा डोळा गमवायची वेळ आली होती. त्या प्रकरणातल्या आरोपीने अक्षरशः आत्महत्येपर्यंत तो गेला होता. नुकतीच मुंबईत एक घटना घडलेली आहे. मुंबईमध्ये सध्या पुन्हा डॉक्टरांचा संप सुरू आहे. या सगळ्या प्रकरणातनं गेली अनेक वर्ष जसजसे आपल्या वैद्यकीय सेवांवरचा खर्च वाढत चाललेला आहे त्याच्याच तुलनेमध्ये हे हल्ले सुद्धा वाढत चाललेले आहेत. रुग्ण आणि डॉक्टर जे एका प्रकारचं पवित्र नातं एकेकाळी मानलं गेलेलं होतं त्याला अशा प्रकारचा रंग वारंवार चढताना पाहायला मिळतोय. तो असा का, तो थांबत का नाहीये, हा रंग त्याला का येतोय आणि रक्ताचा रंग त्याला का येतोय, हा प्रश्न आपल्याला आता विचारायचा आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे की रुग्णसेवेवरचा जो पैशांचा भर आहे तो कमी होण्यासाठी, स्वस्तात रुग्णसेवा मिळवण्यासाठी राष्ट्रीय आरोग्य पॉलिसी आलेली आहे, नॅशनल हेल्थ पॉलिसी आलेली आहे. त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्याही मुद्द्यावर आपण बोलतो आहोत, कारण आपण एकंदरीत वैद्यकीय विश्व चर्चेला आता घेतो. आपल्याकडे बोलण्यासाठी आहेत तात्याराव लहाने, जे हॉस्पिटलचे डीन आहेत. थोड्याच वेळात आपल्यासोबत ते असणार आहेत, आता फोनवर आहेत. DY Patil वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन आहेत डॉक्टर संजीव ओक. त्यांचं वैद्यकीय क्षेत्रातलं लिखाण, त्या विषयांवरचं आपण सगळेजण परिचित आहोत, वारंवार वाचत असतो. मार्डचे माजी अध्यक्ष डॉक्टर सागर मुंदडा सुद्धा आपल्यासोबत आहेत आणि गिरीश लाड आहेत नागपूरहून आपल्यासोबत, सामाजिक कार्यकर्ते आणि विशेषतः वैद्यकीय प्रश्नांबाबत कायम आवाज उठवत असतात. सागरकडे सागर, मुळात आज दिवसभर मुंबईतला प्रश्न जो आहे, जी मुंबईमध्ये घटना घडली त्याच्यानंतर जो संप पुकारण्यात आलेला आहे, महापौरांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला पण निघता निघत नाहीये. प्रत्येक वेळेस ताणलं का जात आहे? बाकीच्या रुग्णांचे होणारे हाल सुद्धा आमच्या नजरे, जरी डॉक्टरांवर होणारे हल्ले निषेधार्ह असले तरी बाकीच्या रुग्णांचे होणारे हाल सुद्धा नजरेआड करता येत नाहीयेत.
बघा, याच्यात दोन भाग आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जे बहुतांश लोकांना माहीत नसतं म्हणजे निवासी डॉक्टर हे हॉस्पिटलमध्ये काम करणारी फक्त एक खूप छोटी डॉक्टरांची मंडळी आहे.
हम्म हम्म
निवासी डॉक्टराच्या व्यतिरिक्त इंटर्न डॉक्टर्स असतात, प्रोफेसर्स असतात, HOD असतात, बॉन्डेड कॅन्डिडेट्स असतात.
हम्म हम्म
म्हणजे हॉस्पिटल बंद पडलंय हा जो एक समज असतो ते पूर्ण प्रकारे चुकीचा आहे.
हम्म
डॉक्टर्स काम करत असतात, OPD functioning असते, इमर्जन्सी फंक्शनिंग असते.
हां
जे काम करणारे डॉक्टर असतात त्यांच्यावर कामाचा भर जरा जास्ती होतो, हे मात्र खरं आहे. पण रुग्णांचे जे हाल आपण म्हणतो,
तो जास्ती होतो म्हणूनच मग महापौरांना मध्यस्थी करावी लागते. पूर्वी अशी किती वेळा झालेली आहे की शिक्षण अगदी मुख्यमंत्र्यांपासून लोकांना मध्यस्थी करावी लागली, तशी परिस्थिती होतेच ना. आणि बाकीच्या रुग्णांचे हाल होतात ना, आपल्याला नाकारू शकणार नाही हो ना आपण.
हे बघा, रुग्णांचे हाल होतात त्याच्यासाठी जबाबदार कोण आपण हे प्रश्न विचारला पाहिजे. प्रत्येक वेळेस सरकार आणि सीएम जर इंटरव्हीन करतात, जर ते मध्यस्थी करतात, मग ते जे दावे करतात, जे आश्वासनं करतात त्याच्यावर ते पूर्ण खरे का नाही ठरत, हा प्रश्न आपण विचारला पाहिजे.
बरं, मग काय झालं नक्की? ही काही पहिली घटना नाहीये, धुळ्याची पहिली घटना नाही, नाशिकची पहिली घटना नाही, म्हणजे आता आपण ते मोजायची संख्या सोडून दिली आहे.
ही पहिली घटना नाही सर, ही पहिली घटना नाही, पण आपण लक्षात ही गोष्ट घेतली पाहिजे की हे आठवड्यातली 6वी घटना आहे.
हां, एक्झॅक्टली, बरोबर. आणि तेच जास्त डेंजरस आहे.
महिन्यातून एक घटना घडणे, महिन्यातून एक घटना घडणे, वर्षातून एक घटना घडणे आपण मान्य करू शकतो, कोणीतरी संतप्त झाला आणि त्यांनी मारलं. पण आठवड्यातून जर 6 घटना घडत असतील तर जे अथॉरिटीज आहे ते या गोष्टीकडे पूर्ण प्रकारे,
नाही, पण इतक्या वर्षात तेच विचारतोय, काय झालं जरा सांगा ना. सुरक्षेविषयी बोललं गेलं, कायद्यामध्ये तसा तसा कायदा करा असं केलं गेलं, त्याचं प्रत्यक्षात काय झालं?
प्रत्यक्षात सांगतो, 2010 मध्ये चांगला कायदा आणलेला, त्याच्यासाठी भरपूर लोकांनी मेहनत घेतलेली.
हम्म हम्म
मागच्या 2 वर्षात साधारणतः 45 निवासी डॉक्टरांवर हल्ले झाले.
हम्म
त्या 45 पैकी एकही अक्युजला आतापर्यंत आपण जेलमध्ये पाठवलेलं नाही, एकाचही कन्व्हिक्शन झालं नाही.
हम्म हा मुद्दा आहे, हा मुद्दा आहे.
तर मग तर कायदा आपल्याला फक्त पेपरवर ठेवायचा असेल तर ते कायदा आपल्याकडे खूप चांगला कायदा आहे. दुसरी गोष्ट, आपण सेक्युरिटीची गोष्ट करतोय.
हम्म हा एक मुद्दा आहे.
सेक्युरिटीसाठी माननीय उच्च न्यायालयाने असं पण म्हटलेलं आहे मागच्या वर्षी, आणि हे खूप वर्षापासून चालू आहे की सेक्युरिटीसाठी सेक्युरिटी गार्ड जास्ती पाहिजे.
हा. हम्म हम्म
त्याच्यानंतर जे नातेवाईक येतात पेशंटसोबत त्यांचं जे नंबर आहे त्याच्यावर कुठल्या तरी प्रकारचे प्रबंध पाहिजे.
हम्म
सध्या अशी परिस्थिती आहे की एका पेशंटसोबत 10-10, 15-15 नातेवाईक येतात आणि कॅज्युअलिटी सारख्या ठिकाणी जिथे खूप क्रिटिकल पेशंट असतात असे 5 पेशंट आले ज्यांच्यासोबत 10-10 लोक आलेत, 50 लोकांचा तिथे समूह जमा होतो आणि त्याच्यामध्ये एखादा माणूस असा असतो जो उपद्रवी मानसिकतेचा असतो आणि त्याच्यामुळे असे प्रकार घडतात.
हम्म हम्म
तर सगळ्यात महत्त्वाचं जे शॉर्ट टर्म मेजर अथॉरिटीज घेऊ शकतात ते म्हणजे एका पेशंटसोबत 2च नातेवाईक तुम्ही अलाव करा.
हम्म
डॉक्टर चांगल्या प्रकारे काम करू शकणार, जे नातेवाईक येत आहेत त्यांना चांगल्या प्रकारे समजू शकणार नेमकं पेशंटसोबत काय होतंय, आणि जो एक केऑसचा वातावरण आहे कॅज्युअलिटी ICU मध्ये तो राहणार नाही.
पण एवढ्या पुरतंच ते होऊ शकतं. डॉक्टर संजय ओक, केवळ नातेवाईकांची संख्या सीमित ठेवली त्याच्यामुळे होणारा उद्रेक टाळता येईल आपल्याला असं वाटतं? म्हणजे हा प्रश्न जो आहे वारंवार जो परत परत येतोय, रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामधले हे क्लॅशेस वारंवार होत आहेत, हा केवळ लोकच येणारी भेटायला येणारी लोक सीमित ठेवल्यामुळं सुटू शकेल असं वाटतं? तो राग आहे कशाबद्दलचा तरी जो वारंवार येतो आहे आणि कदाचित प्रत्येकाला न परवडणाऱ्या सेवा त्यातून मिळणारा जो राग आहे तो राग अशामधनं येतो आहे किंवा आपण लुटलो जातो आहे अशी एक भावना पण दाटलेली आहे, तो पण बाहेर येतोय असं वाटत नाही आपल्याला?
मयुरेश, एक सुरुवातीला थोडीशी फॅक्च्युअल करेक्शन करतो. मी DY Patil वैद्यकीय महाविद्यालयाचा डीन नव्हतो, मी KEM महाविद्यालयाचा डीन होतो, मी DY Patil विद्यापीठाचा कुलगुरू होतो आणि मी आता प्रिन्स अली खान रुग्णालयाचा संचालक आहे.
ठीक ठीक, हो ठीक, आपण ते दुरुस्त करूया.
अशासाठी नाही, मी अशासाठी सांगितलं की मी खाजगी आणि शासकीय या दोन्ही रुग्णालयांचा अनुभव घेतलेला आहे आणि हा जो मुद्दा आहे जो सागर म्हणतोय तो अगदी बरोबर आहे. जर आपण येणारे रुग्ण, त्यांचे नातेवाईक यांची जर संख्या आपण बघितली, आपली जी हॉस्पिटल्स आहेत ती अनेक वर्षांपूर्वी बांधली गेलेली आहेत, होल्डिंग कॅपॅसिटी सुद्धा नाही आहे.
हो,
लोंढा आल्यावरती त्या लोंढ्याला बसवण्यासाठी, थांबवण्यासाठी जी जागा असायला पाहिजे ती सुद्धा आपल्याकडे नाही आहे. सुरक्षा रक्षकांची संख्या ही अत्यल्प आहे. ते सकाळच्या ड्युटीमध्ये व्यवस्थित संख्येमध्ये अनेकदा असतात, परंतु रात्रीच्या वेळेला केवळ एक रेसिडेंट डॉक्टर आणि रुग्ण आणि त्याचे नातेवाईक असा समोर प्रसंग निर्माण होतो. आपण जे म्हणला तेही सत्य आहे. ह्या संपूर्ण याची जर कारणमीमांसा केली तर त्याला अनेक कंगोरे आहेत.
हो,
एका बाजूला इन्फ्रास्ट्रक्चरल इनॅबिलिटीज, ह्युमन रिसोर्स कमी असणं, असलेल्या ह्युमन रिसोर्सला अशा नातेवाईकांच्या हल्ल्याला तोंड कसं द्यायचं ह्याचं शिक्षण नसणं.
हे माहीत नसणं.
हे बघा, मॉलची सिक्युरिटी आणि रुग्णालयाची सिक्युरिटी या दोन गोष्टी अगदी वेगळ्या आहेत. इथे emotions are flying high, tempers are flying high, त्याच्यामुळे इथे ठिणगी पडायला सुद्धा अनेकदा लागत नाही.
एक्झॅक्टली, बरोबर. हो,
माझा रेसिडेंट डॉक्टर, आणि एक नक्की सांगतो, माझं माझ्या रेसिडेंट डॉक्टरांवरती विलक्षण प्रेम होतं आणि आहे. ही जी आमची पब्लिक सेक्टर सेवा आहे ही रेसिडेंट डॉक्टर्सच्या जीवावर चालते, हे आपण मान्य करायलाच पाहिजे. सागर म्हणला ते खरं आहे. बाकीचा जो वर्ग आहे तो दुपारी 4 नंतर कार्यरत राहतो का, तो संध्याकाळच्या ड्युटीजना कधी त्या रेसिडेंटच्या बरोबर असतो का, हेही प्रश्न विचारायची आता वेळ आलेली आहे. इतकंच नाही तर तुम्ही जे म्हणलात, गेल्या 1-2 दशकामध्ये संपूर्ण वैद्यकीय सेवा ही अत्यंत तंत्राधिष्ठित झालेली आहे. प्रत्येक गोष्टीला आम्हाला अल्ट्रासाऊंड लागतो, CT लागतो, MRI लागतो, प्रत्येक खेळणं स्वतःचं मूल्य घेऊन येतं. त्याच्यामुळे रुग्णाला तुमच्याकडे येईपर्यंत त्याचे इतके पैसे खर्च झालेले असतात. आणि हे केवळ खाजगीमध्ये नाही तर हे शासकीय आणि महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्येही असंच होतं.
बरोबर, नाकारता येत नाही.
मग लोकांना असं वाटतं, अरे एवढे पैसे टाकलेत आम्ही, आता आमचा रुग्ण वाचलाच पाहिजे. पण दुर्दैवानं वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेकदा 2 + 2 4 होत नाही. ते 5 झालं तर डॉक्टरच्या पाठीवर थाप पडत नाही, पण 3 झालं की डॉक्टरच्या मुस्काटीत मात्र पडते.
थोडा असा काही भाग होतो का, अनुभवाचा प्रश्न येतो, कारण डॉक्टर संजय ओक ज्यावेळेस असतात आणि इतके वर्षांचा अनुभव येतो आणि ज्यावेळेस अशा प्रकारचा समजा आपण मॉब आला त्यांच्या अंगावर, ते ज्या प्रकारे हँडल करतील आणि आता ज्या प्रकारे विशेषतः आणि या सगळ्या हल्ल्यांमध्ये आपण बघतो की तरुण डॉक्टर्स जास्त आहेत ज्यांच्यावर बऱ्याचदा हल्ले होतात, तो अनुभवाचा भाग या मॉबला कसं हँडल करायचं, इमोशन्स कशा हँडल करायच्या ते जमत नाही.
मयुरेश, हे सत्य आहे, पण तेव्हा हेही सत्य आहे की डॉक्टर संजय ओकांनी सुद्धा 23 जानेवारी 1989 या दिवशी KEM रुग्णालयामध्ये रुग्णाच्या वडिलांची मुस्काडीत खाल्ली होती. हे सत्य आहे.
अच्छा, तुम्ही काय केलं मग पुढे?
त्याच रुग्णाच्या नातेवाईक नाही, त्यावेळेला हे असंच माझ्या ज्या मॅडम होत्या मिसेस देशमुख, त्या आल्या, त्यांनी हे प्रकरण डिफ्यूज केलं. 4 दिवसांनी त्याच रुग्णाच्या नातेवाईकांनी येऊन माझे पाय धरले होते. अनुभवाचा मुद्दा निश्चितच असतो. तुम्ही जितकं तावून सुलाखून निघता अशा प्रसंगातनं, KEMच्या डीनला मला आठवते माझा काळ, आठवड्यातनं दोनदा तरी रेसिडेंटची भांडणं सोडवायला, रेसिडेंट आणि नातेवाईक ही भांडणं सोडवायला जायला लागायचं. अनुभवानं डॉक्टर परिपक्व होतो हे सत्यच आहे. अशा प्रकारच्या सिच्युएशन्स कशा हँडल करायचं याचं फॉर्मल ट्रेनिंग आम्हा डॉक्टरांना आमच्या करिक्युलममध्ये दिलं जात नाही, हेही सत्य आहे. एखादी मृत्यूची बातमी कशी द्यायची, सागर मगाशी माझ्याशी बोलताना छान म्हणला, ब्रेकिंग the bad news हे सुद्धा एक शास्त्र आहे. दुर्दैवाने वैद्यकीय शास्त्राची पुस्तकं आम्हाला फक्त शास्त्र शिकवतात, त्याच्यामागची कला शिकवत नाहीत. ते अनुभवातनं शिकायला मिळते.
आपण गिरीश लाडांकडे जाऊयात, त्यांना बऱ्यापैकी अशा केसेसचा अनुभव आहे. ही डॉक्टरांची बाजू आपण ऐकली, गिरीश लाड, त्यांची बाजू काय असते, अनुभव त्यातला एक भाग असतो, कधी झुंड म्हणून मॉब समोर येतो असं आपल्याला वाटतं, पण प्रत्येक वेळेस चूक नातेवाईकांचीच असते की त्यांची इमोशन, त्यांच्या सगळ्या भावनांचा उद्रेक होतो आणि परिणामी ते मारामारी हाणामारीला उतरतात, का त्यांना सुद्धा त्यांचे पण जे मुद्दे असतात ते व्हॅलिड असतात आणि त्यांचा पण राग आपण समजून घ्यायची गरज आहे?
नाही, मला असं वाटतं की आपण मुळामध्ये थोडंसं एक भावनिक, थोडं इमोशनल आणि बेसिक गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. आपण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस <clears throat> म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये बदल कसा झालेला आहे, एक पेशंट म्हणून जर का मला म्हणायचं झालं तर आम्ही लहान असताना माझी आजी असेल, माझे वडील असतील, माझी बहीण असेल, भाऊ असेल, आमच्या घरातल्या लोकांचा एकच डॉक्टर असायचा, फॅमिली डॉक्टर नावाची कन्सेप्ट होती. आमचा दात तुटो, पाय तुटो, अंगावर खरचटो, रक्त येवो, पहिल्यांदा आम्ही फॅमिली डॉक्टरकडे जायचो. फॅमिली डॉक्टर ठरवायचे की आम्हाला पुढे स्पेशालिस्टची गरज आहे की नाही. त्याच्यामुळे आत्ता बदल काय झालेला आहे, आता पेशंट म्हणून सुद्धा आम्ही शहाणे झालेलो आहोत. आम्हाला आता डायरेक्टली कळायला लागलेलं आहे की आमच्या छातीत दुखतंय तर आम्हाला कार्डिओलॉजिस्ट पाहिजे, आम्हाला चक्कर येते तर आम्हाला न्यूरोलॉजिस्ट पाहिजे.
हो.
म्हणजे हा जो पेशंटमध्ये जो एक अवेअरनेस आला म्हणा किंवा त्याला जागृती झाली म्हणा किंवा त्याला वैद्यकीय क्षेत्राचं थोडंफार नॉलेज आलं म्हणा, याचा परिणाम ओव्हरऑल वैद्यकीय क्षेत्रामध्ये असा झाला की स्पेशलायझेशन जे क्षेत्र आहे पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याला अवास्तव महत्व आलं आणि फिजिशियन नावाची जी कन्सेप्ट आहे ती ऑलमोस्ट आता कोणी रेफर करत नाही. ह्याचा डायरेक्ट म्हणजे ओव्हरऑल मेडिकल फील्डमध्ये त्याचा पीजीचं हे वाढल्यामुळे पेशंट आणि जुना पेशंट आणि आत्ताचा पेशंट हा एक भाग झाला. दुसरीकडे हे जे हल्ले होतात, म्हणजे आपण लहान असताना डॉक्टर हा आपण देव अशा पद्धतीनेच बघायचो, आज तो डॉक्टरचा व्यवसाय झालेला आहे हे कोणीच नाकारू शकत नाही.
बरोबर. हो.
मग हे नाकारताना का हे कसं झालं, तर ह्याला दोन्ही साईडनी गोष्टी जबाबदार आहेत. आज कुठल्याही पोस्ट ग्रॅज्युएशनला किती करोडचं डोनेशन द्यावं लागतं हे बघा.
म्हणजे मुळात डॉक्टर होण्यासाठी तुम्हाला बुद्धी लागते, तुम्हाला मेरिट लागतं, तुम्ही हुशार असायला पाहिजे.
नाही, पण हाच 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 प्रश्न आहे ना, हाच प्रश्न लाड सर, हाच प्रश्न जो तिथं सेवा घ्यायला गेलेला असतो ना आणि ज्याच्याकडे ज्याचं असं असतं की तो काय नोकरदार असतो, त्याला इन्शुरन्सची पॉलिसी असते, त्याला असं माहिती असतं की माझी इन्शुरन्सची पॉलिसी कितीची आहे, जर सांगितलं समोरच्या हॉस्पिटलवाल्याला आणि डॉक्टरला तर हा मला भरपूर बिल लावणार आहे.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मला कन्झ्युमरिझम, मग त्यानंतर आपण वेगवेगळी होर्डिंग्स, आता पॅकेजेस पण पाहायला मिळतात, ते पण जाणारे बघत असतात की हॉस्पिटल्स पॅकेजेस तुम्हाला ऑफर करतात. त्याच्यानंतर कट प्रॅक्टिसेसच्या अशा अनेक गोष्टी आमच्या कानावर येत असतात. त्याच्यामुळं एका प्रकारे देवाणघेवाण व्यवहार इतका व्हायला लागल्यामुळं जर ते चिडले आणि पाहिजे त्याच्यात नाही मिळालं तर त्यांचा राग समजून घ्यायला पाहिजे का?
नाही, पण आपण जर का बघितलं, हल्ले करणारे लोक आणि त्यांचे बॅकग्राऊंड आणि इन्शुरन्स असणारे पेशंट आणि त्यांचे बॅकग्राऊंड, ह्या दोन वेगळ्या प्रकारच्या पेशंटची कम्युनिटीज आहेत. साधारणपणे जे हल्ला करणारे डॉक्टर आहेत ते तेवढे एज्युकेटेड, तेवढे प्रोफेशनल नसावेत असा एक अंदाज आहे. दुसरा असा की हिंसा हा जो प्रकार आहे सध्या, ही फक्त डॉक्टरांनाच अनुभवायला मिळते असं नाही.
बरोबर.
आपण गेल्या काही दिवसात बघितलं पोलिसांवर सुद्धा हल्ले झाले. म्हणजे समाजामध्ये एकीकडे विवेक कमी होतोय आणि हिंसा वाढते, आणि त्या हिंसेचं परिमाण मोजायचं कसं, तर सायकलची आणि टू व्हीलरची धडक झाली तर टू व्हीलरवाल्याची चूक, टू व्हीलर आणि फोर व्हीलरवाल्याची धडक झाली तर फोर व्हीलरवाल्याची चूक, <laughs> फोर व्हीलर आणि ट्रक, म्हणजे जो जास्त श्रीमंत, जो चांगला प्रस्थापित, जो चांगला मान असलेला, त्याची चूक ही आपली इतक्या वर्षांमध्ये झालेली मानसिकता आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे डॉक्टर हा एक प्रकारे श्रीमंत असा समजला जाणारा वर्ग आहे, उच्च असा समजला जाणारा वर्ग आहे. त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन हा इतर प्रोफेशनल्सकडे बघण्याच्या दृष्टिकोनापेक्षा वेगळा आहे.
म्हणून डॉक्टर सॉफ्ट टार्गेट आहे असं तुमचं म्हणणं आहे, म्हणून डॉक्टर सॉफ्ट टार्गेट आहे.
त्याच्यामुळे <clears throat> मी डॉक्टरांचा एक डॉक्टर हे सॉफ्ट टार्गेट आहेत, डॉक्टर हे सॉफ्ट टार्गेट आहेत.
अच्छा, सागर तू काय म्हणत होतास?
म्हणजे हे फक्त मी या हल्ल्याच्या बाबतीत बोलत नाहीये, मी एकंदरीत कायद्याचाही प्रश्न निघाला.
हां.
कायद्याच्या बाबतीत सुद्धा आपण जी काही अंमलबजावणी बघतो, म्हणजे मी आता एक उदाहरण द्यायचं झालं तर PCPNDTचं उदाहरण देतो, गर्भलिंग प्रतिबंधक कायदा. त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त टार्गेट गेल्या 8 वर्षात मी बघतो डॉक्टरांना केलेलं आहे. म्हणजे गर्भलिंग निदान डॉक्टर करतात, काही ठराविक डॉक्टर करतात, पण पेशंट त्यांच्याकडे मागणी करतात म्हणून करतात हे आपण का समजून घेत नाही? त्या पेशंटला म्हणजे त्या गरोदर महिलेला कायद्याने बेनिफिट ऑफ डाऊट दिलेला आहे की ती प्रेशर खाली आहे म्हणून, पण तिच्या नवऱ्याला कधी अटक झाली का?
नाही नाही, पण ती पेशंट मागणी करतात तशा प्रकारची मानसिकता समाजामध्ये असते, तो एका प्रकारे समाजाला रोग आहे हे कोणीच नाकारू शकत नाही.
तिच्या घरच्यांना कधी अटक झाली?
पण तरी सुद्धा ते डॉक्टरकडे गेल्यावर त्या वाक्याला तिथं पूर्णविराम मिळतो, ते वाक्य तिथं अर्धवट सोडता आलं असतं. मला वाटत नाही, म्हणजे कदाचित जी तुलना करतायत कदाचित आता ती योग्य वाटत नाही. आपण डॉक्टर लहानेंकडे जाऊयात. लहाने सर, त्या कायद्याबद्दलचा उल्लेख केला जातो की एवढे वारंवार हल्ले अशा प्रकारचे झाले, आपणही आपल्या कारकिर्दीत तसे पाहिले असतील, अनेक प्रकारची सिक्युरिटी मेजर्स सांगितली गेली, तुम्ही विद्यार्थ्यांना काही तशा प्रकारचं प्रशिक्षण थोडंफार देत असाल, सांगत असाल, तरी सुद्धा हल्ले का थांबत नाहीयेत? हा राग पेशंटचा आहे तो पकडायचा का डॉक्टर हे सॉफ्ट टार्गेट आहे असं म्हणायचं?
नाही, मला असं वाटतं आता आतापर्यंत काय चर्चा झाली मला माहिती नाही आहे, पण जे आज हल्ले होत आहेत डॉक्टरवर, तर मला असं वाटतं की आपला जो आपली जी आपण म्हणूया की सहनशक्ती जी समाजाची आहे ती खूप कमी झाली आहे. दुसरं म्हणजे की डॉक्टरवर जो राग येतो आहे तो हा राग येणं खूप चुकीचं आहे, कारण डॉक्टर हा त्या पेशंटला औषध उपचार करत असतो आणि त्याला समजावून सांगून त्याचं जीवन वाचवण्याचं काम करत असतो. मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की डॉक्टर हा काही देव नाही, तो विज्ञानामध्ये जे काही दिलं त्याच्याप्रमाणे त्या पेशंटच्यावर उपचार करत असतो. आणि म्हणून हा प्रश्न समजा डॉक्टरचं काही चुकला असेल तर त्यासाठी दुसरे कायदे आहेत, म्हणजे तुम्हाला पोलिसाकडे जाता येतं, तुम्हाला कंझ्युमरमध्ये जाता येतं, MMCमध्ये जाता येतं, तुमचं त्याचं रजिस्ट्रेशन रद्द करता येतं. हे कायदे समाजासाठी आहेत ना, तर हे कायदे समाजाने न वापरता डॉक्टरावर हत्यार उगारणं किंवा डॉक्टरला मारणं
पण याला किती वेळ लागतो लहाने सर? आपल्याला पण माहिती असेल, आपल्याला पण माहिती आहे की मेडिकल निग्लिजन्सच्या केसेस कित्येक महिने आणि वर्षानुवर्ष अडकून पडतात. मग तुम्हाला ती दाद मागावी लागते. पोलीस पण आता डायरेक्ट रजिस्टर करून घेत नाहीत, पोलीस पण आता केस करत नाहीत, मग ते तुमच्या जिल्हा अधीक्षकांकडे जाते. अनेक वर्ष मोठमोठ्या हॉस्पिटल्स त्यातनं कसं आपलं अंग काढून घेतात आणि मेडिकल निग्लिजन्सच्या केसेस कधीच धसास लागत नाहीत, हे आपल्याला माहिती आहे ना लहाने सर? मला सांगा कुठले मोठे हॉस्पिटल्स आहेत ज्यांना मेडिकल निग्लिजन्समध्ये त्यांना शिक्षा झालेली आहे?
नाही, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
जसं हल्लेखोरांना शिक्षा झालेली नाहीये, जसं सागर सांगत होता, तसं हॉस्पिटल्सना सुद्धा मेडिकल निग्लिजन्समध्ये कुठल्या मोठ्या हॉस्पिटलला शिक्षा झालेली आहे?
नाही, असं नाही. मेडिकल निग्लिजन्समध्ये आपण लीलावतीसारख्या हॉस्पिटलला शिक्षा झालेली आहे, असं नाही की शिक्षा झालेली नाही आहे. तर सगळ्या हॉस्पिटलला निग्लिजन्समध्ये शिक्षा झाली आहे, पण आपला जो आज डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट आहे याच्यामध्ये 2011 पासून कुणालाही शिक्षा झाली नाही आहे. पहिल्यांदाच धुळ्यामध्ये 307 कलम लागल्यामुळे 15 दिवस ते जेलमध्ये राहिले आहेत, बाकी सगळे दुसऱ्या दिवशी सुटतात.
हो,
आणि त्याच्यामुळे असं होतं की आपण मारलं तरी काही होत नाही आणि म्हणून ते लोक मारायला धजवतात. मला असं वाटतं कायदा कडक असणं गरजेचं आहे आणि हातामध्ये कायदा घेणं चुकीचं आहे असं मला वाटतं.
ठीक
आणि डॉक्टरवर अशा प्रकारचे हल्ले व्हायलाच नाही पाहिजे.
ठीक ठीक. आपल्याला ब्रेकची वेळ झाली, पण ओक सर, तो जो मुद्दा आहे की आतापर्यंत हे जे हल्लेखोर जे आहेत, जे आपण म्हणतो फ्रिंज आहेत, चांगले जे विवेकवादी आहेत, व्यवस्थित मध्यमवर्गीय सुशिक्षित, ते अशा प्रकारचे हल्ले करत नाहीत. ज्यांच्यामध्ये जे वाईट एलिमेंट्स आहेत ते असे हल्ले करतात. व्यवस्थित कठोर शिक्षेचं एकही उदाहरण आपण पेश न केल्यामुळं हे हल्ले वाढतात. अगदी थोडक्यात.
नाही, बरोबर आहे. मी गिरीश आणि तात्याराव दोघांच्याही मताशी सहमत आहे. समाजाची सहिष्णुता संपलेली आहे आणि जे काय आहे ते आम्हाला ताबडतोब व्हायला पाहिजे आणि चांगलंच व्हायला पाहिजे ही अपेक्षा आहे जी पूर्ण करता येत नाही. आणि खरोखरच कायद्यामध्ये डिटरन्स, लोकांना भीती वाटली पाहिजे की मी जर आज उद्या उठून ह्याला मारलं तर मला शिक्षा होईल.
हे न झाल्यामुळे आणि जो समाज मारायला जातो, जो समाज हात उघडतो, त्यांच्यापर्यंत हे पोचवण्यात आपण अपुरे पडलेलो आहोत, म्हणून हे होत आहे.
म्हणून हे होत आहे. अर्थात बरोबर, आपण ज्यांनी अशा प्रकारचे हल्ले आतापर्यंत केले तशी शिक्षा न झाल्यामुळं हे प्रकरण वाढतं, यात काही शंकाच नाहीये. पण दुसऱ्या बाजूला वाढत जाणारे उपचारांचे खर्च, हॉस्पिटलायझेशनचा खर्च, कितीही इन्शुरन्स कव्हर असलं तरी सुद्धा खिशातनं घालायला लागणारे पैसे आणि त्यानंतर होणारी चिडचिड, आणि आपण एका प्रकारच्या चक्रामध्ये, चक्रव्यूहात अडकलं जातोय का असं पेशंटला आणि त्याच्या नातेवाईकांना वाटत राहणं, ही भावना सुद्धा वाढत वाढत जाते आहे, हे कोणी नाकारता येणार नाही. राष्ट्रीय आरोग्य धोरण त्याच्यामध्ये आलंय, त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की बऱ्यापैकी बहुतांश सेवांवरचे खर्च जे आहेत ते कमी केले जात आहेत. जर ते धोरण अशा प्रकारे प्रत्यक्षात आलं तर हा राग पेशंटच्या मनामध्ये जो आहे की मी लुटला जातोय तो कमी करता येईल का? त्या धोरणाविषयी आपल्याला बोलायचं आहे. ते जर इम्प्लिमेंट झालं तर कदाचित हे हल्ले थांबू शकतील का, हेही आपल्याला विचारायचं आहे. एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि लगेच परत येतोय. तुम्ही पाहत राहा माझा विशेष. ब्रेकनंतर तुमचं माझा विशेषमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वारंवार हॉस्पिटल्सवर होणारे हल्ले आणि रुग्ण आणि डॉक्टर जे एकेकाळी खूप पवित्र मानले गेलं, कायम एकेकाळी काय अजूनही आपण ते खूप पवित्र आणि सेक्रेड अशा प्रकारचं नातं मानतो, पण कायम तिथं भांडणं का होत आहेत, रक्त का सांडलं जात आहे, ज्यांनी वाचवायचा जीव त्यालाच का मारलं जात आहे, असा आपला आजचा प्रश्न आहे. ओक सर, या सगळ्या मुद्द्यावर आपण मगाशी बोलत होतो की वाढीव सगळ्या वैद्यकीय सेवेवरचा जो खर्च केला जातोय, जो व्यापारीकरण झालेला आहे, ते खूप कुठेतरी बोचतं आहे. आता ही नॅशनल हेल्थ पॉलिसी आलेली आहे, यात बऱ्यापैकी ॲड्रेस केला गेला होता विषय की महत्त्वाच्या सेवा ज्या आहेत त्या एका मिनिमम रकमेपर्यंत आणायच्या, कोणालाच आपल्याला ओरबाडलं जाते असं वाटू नये. काय हे डॉक्युमेंट तशा प्रकारचा दिलासा आपल्याला देत आहे?
हे जे नॅशनल हेल्थ पॉलिसी डॉक्युमेंट आहे हे जवळजवळ 15 वर्षाच्या अंतराळानंतर आता 2017 साली सन्माननीय पंतप्रधानांनी प्रकाशित केलेलं आहे आणि हे निश्चित स्वागतार्ह असंच डॉक्युमेंट आहे. फक्त मला थोडंसं हे महत्वाकांक्षी वाटतं.
अच्छा.
ह्याची कारणं विशद करताना असं वाटतं की त्याच्यात ज्या काही गोष्टी दिल्यात, आपण खर्चाचा उल्लेख केला, प्रथमच मला असं एक स्वागतार्ह हे मिळाले की GDP spending जे 1.3%, 1.2% आहे ते पुढच्या काही वर्षांच्या अंतरानं टप्प्याटप्प्यानं आम्ही 2.5% पर्यंत नेऊ.
हो हो.
स्टेट गव्हर्नमेंट्सनी त्यांचं स्पेंडिंग 8% पर्यंत वाढवावं, कारण शेवटी आरोग्यसेवा हे सेंटर आणि मेडिकल एज्युकेशन आणि आरोग्यसेवा हे स्टेट असे दोन्ही याचे ते विषय आहेत. त्याच्यामुळे खर्चाची तरतूद अधिक करण्याची मानसिकता आता सरकारनं दाखवलेली आहे. हा एक स्वागतार्ह मुद्दा आहे.
पण सुप्रीम कोर्टाने सरकारला झापलं होतं की 2002 नंतर तुम्ही आतापर्यंत डॉक्युमेंट केलंच नाहीये.
मी म्हटलं ना की 15 वर्षानंतर डॉक्युमेंट आलं, मला विचाराल तर मला वाटतं हे डॉक्युमेंट दर 10 वर्षांना यायलाच पाहिजे आणि 7 ते 8 वर्षांनंतर मागच्या डॉक्युमेंटमध्ये असं एक डॉक्युमेंट सुंदर असतं, त्यातलं इम्प्लिमेंटेशन काय आणि किती होतं ग्राउंड लेवलला हे बघणं गरजेचं आहे.
तो अभ्यास साधारणतः 7व्या वर्षानंतरच चालू व्हावा आणि मग रेकमेंड करून दर 10 वर्षांनी पुढचं डॉक्युमेंट यावं, पण काही हरकत नाही. ह्या डॉक्युमेंटमध्ये काही विशेष गोष्टी केल्यात. फॅमिली हेल्थ कार्ड देण्याचा संकल्प केलेला आहे, ते आधार कार्डला लिंक करण्याचा संकल्प केलेला आहे. संपूर्ण मेडिकल डॉक्युमेंटेशन डिजिटलाइज करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकलेली आहेत. जनऔषधी योजना आणि जेरियाट्रिक मेडिसिन्स याच्यावरती भर दिलेला आहे. डिस्ट्रिक्ट लेवलची जी आमची हॉस्पिटल्स आहेत त्यांना अधिक सक्षम करण्याचं, त्यांना मेडिकल कॉलेजचा दर्जा किंवा त्यांच्याशी मेडिकल कॉलेज संलग्न करण्याचं, College of Physicians and Surgeons ही जी मुंबईतली संस्था आहे त्यांच्यामधील स्नातकांना पुढे आणण्याचं, आयुषमधले आपले जे बाकीचे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर हे शिवधनुष्य उचलण्याचं, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सकारात्मक अशा भूमिका या डॉक्युमेंटमध्ये मांडलेल्या आहेत.
डॉक्युमेंटमध्ये आहेत. लाड सर, तुमचं पण कदाचित या डॉक्युमेंटकडे लक्ष गेलं असेल किंवा याच्या पूर्वीच्या पॉलिसीजबद्दल, या धोरणांमध्ये अशा काही महत्त्वाच्या गोष्टी करता येऊ शकतील का ज्याच्यामुळे विशेषतः खर्चाच्या विषयीचा काही दिवसांपूर्वी आपला तो स्टेंटच्या खर्चाविषयीचा आला होता आणि जवळपास 85% एकदम कमी केलं गेलं होतं, जे बहुतांश घरांमध्ये आता आवश्यकच गोष्ट ती बनलेली आहे. या धोरणांमुळं हा जो टेन्शन आहे रुग्ण आणि डॉक्टर्समधलं ते कमी करता येईल का, हे असं तो आपल्याला वाटतं का? आणि धोरणामध्ये त्याचा समावेश व्हावा का?
धोरणामध्ये तर नक्कीच समावेश व्हायला पाहिजे, पण मला थोडंसं असं एक विचार असं वाटतं की आपल्याकडे इतक्या मोठ्या देशामध्ये जिथे रोगराई आणि हा एक आरोग्य हा फार महत्वाचा विषय आहे, आपल्याकडे आतापर्यंत जीडीपीच्या फक्त 1.2% एक्सपेंडिचर आहे आणि 2025 पर्यंत आपण म्हणतो की ते 2.5 आणि त्याच्यानंतर 3% पर्यंत वाढवतो. आपण जर का सुधारलेल्या देशांची आकडेवारी बघितली, अमेरिकेमध्ये 17% स्पेंडिंग आहे जीडीपीच्या हेल्थवर आणि इतर टॉप 10 जे देश आहेत, जे सुधारलेले देश आहेत, तिथे 10% 11%पेक्षा जास्त आहे. म्हणजे जर्मनी घ्या, डेन्मार्क घ्या, ऑस्ट्रेलिया घ्या, तिकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर हेल्थमध्ये एक्सपेंडिचर आहे. आपण 2025 पर्यंत 1.2 पासून 2.5 म्हणजे आता जे एक्सपेंडिचर आहे त्याच्या डबल करायचं पण म्हणतोय, पण तरी सुद्धा डबल करणं हे सुद्धा मी त्याचं स्वागतच करतो. मी असं म्हणत नाही की लगेच ते 10% 5%वर न्यावं, परंतु मुद्दा असा येतो की सेंट्रल आणि स्टेट, कारण health is suppose to be a state subject असं एक आपल्याकडे म्हटलं जातं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं काही फंड्स येतात.
हो.
बऱ्याचशा स्कीम्स अशा आहेत की ज्याच्यामध्ये काही पर्सेंटेज हा स्टेटनी खर्च उचलायचा असतो आणि काही खर्च हा सेंट्रल गव्हर्नमेंटने उचलायचा असतो. त्या दोन्हीच्या कन्सेंटनी ते खर्च केले जातात आणि दरवर्षी प्रत्येक राज्यातनं भारतातल्या की ते खर्च झाले नाही म्हणून पैसे परत पाठवावे लागतात.
म्हणजे हा एक आहेच मुळात पैसा कमी, त्यात तो खर्च केला नाही म्हणून परत पाठवायचं प्रमाण किती आहे हेही एक अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे. आणि जो पैसा खर्च झाला त्याच्यातनं भ्रष्टाचार किती झाला, त्याच्यातनं महागाईमध्ये महागड्या औषधं, महाग मशिनरी किती विकत घेतली गेली आणि त्याचा प्रत्यक्ष डिलिव्हरी किती झाली, म्हणजे प्रत्यक्ष पेशंटला त्याचा फायदा किती झाला. कारण दोन व्यवस्था आहेत, एक सरकारी व्यवस्था आहे आणि एक खाजगी वैद्यकीय व्यवस्था आहे. आणि हा जो रोष आहे हा प्रायमरीली खाजगी व्यवस्था वैद्यकीय व्यवस्थेच्या विरुद्ध आहे.
खाजगी, बरोबर बरोबर बरोबर.
त्याची कारणं खरं बघायला गेली तर तीन पॅथी आहेत, होमिओपॅथी, ॲलोपॅथी आणि आयुर्वेद. आता उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे एक कन्फ्युजन कसं क्रिएट होतंय सांगतो. म्हैसाळचंच मी पुन्हा उदाहरण देतो. म्हैसाळमध्ये जो डॉक्टर सापडलाय तो होमिओपॅथी डॉक्टर होता आणि त्याच्याकडे ॲलोपॅथीचं ऑपरेशन थिएटर होतं. पण किती लोक वाचताना असं वाचणार की हा ॲलोपॅथीचा डॉक्टर होता का होमिओपॅथीचा होता, पण आपण सर्रास त्याला डॉक्टर म्हणणार आणि त्याचा इम्पॅक्ट हा इतर डॉक्टरांवर बसणार. म्हणजे MD radiologist झालेला आणि होमिओपॅथी झालेला सोनोग्राफी करून भ्रूण हत्या करणारा ह्यांच्यामध्ये आपण फरक करण्यासाठीचा अवेअरनेस क्रिएट केलेला नाही. एकीकडे आपण पॉलिसी मेकिंगचं म्हणतो, म्हणजे एकीकडे आपण डॉक्टरांवर बंधनं आणली की त्यांनी 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त ठिकाणी सोनोग्राफी करू नये, आणि दुसरीकडे आपण MBBS झालेल्या माणसाला
पण लाड सर, हे उडदा माझी काळे गोरे सगळीकडेच असतात. त्या प्रोफेशनचंच मला वाटतं हे जास्त पहिला त्यांच्या जबाबदारी आहे त्यांच्यावर की अशा प्रकारचे जरी असतील, कुठल्यातलं शिक्षण घेतलंय आणि कुठली प्रॅक्टिस करतायत त्यांना उचलून बाहेर फेकणं हे अर्थात त्या प्रोफेशनवर पहिली जबाबदारी येते आणि नंतर ती कायदा आणि सुव्यवस्था राखणाऱ्या एजन्सीजवर येतेच, यात काही नाकारता येत नाही. पुन्हा एकदा आपण एक या मुद्द्यावर येऊयात की ठीक ज्या त्या धोरणामधल्या या गोष्टी हुडकल्या पाहिजेत, तो रोष कमी करण्यासाठीच्या अपेक्षा आहेत की नाही ते शोधता येईल. पुन्हा आपण आपल्या मूळ मुद्दे की डॉक्टरांवरच्या हल्ल्यांकडे शेवटची काही वेळ आपल्याकडे. सागर, जो कायदा अस्तित्वात आहे, आलेला होता, त्याचं व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल, मार्डचे डॉक्टर काय मागणी करतील, अगदी थोडक्यात.
सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की जे गव्हर्नमेंट अथॉरिटीज आहे, माननीय मुख्यमंत्री आहे ज्यांच्याकडे होम मिनिस्ट्री पण आहे, त्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि पूर्ण पोलीस व्यवस्था जी आहे त्यांना निर्देश दिले पाहिजे की असं काही झाल्यावर लगेच त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या पॉलिटिकल प्रेशरमध्ये न येता त्यांनी कारवाई केली पाहिजे. कारण बहुतांश वेळेस मी तुम्हाला सांगतो, बहुतांश वेळेला येतं, कारण बहुतांश वेळेला जे लोक मारतात, जसं लाडसरी म्हटले, त्यांचे पॉलिटिकल कनेक्शन असतात.
येतं पॉलिटिकल प्रेशर येतं, त्यांच्या काहीतरी पॉलिटिकल कनेक्शन्स असतात.
जो एज्युकेटेड वर्ग आहे तो सहसा असं करत नाही. तर ही एक गोष्ट होण्याची खूप गरज आहे जर आपल्याला या कायद्याची अंमलबजावणी करायची असेल.
अंमलबजावणी करतात. डॉक्टर तातेराव लहानेंकडे जाऊयात सगळ्यात शेवटी. लहाने सर, योग्य अंमलबजावणी करून वचक बसवता येईल यासाठी काय करायला गेलं पाहिजे? इतके आपण स्टेप्स घेतले असं म्हटलं पण तरी प्रत्यक्षात ते दिसत नाहीये.
नाही, काय झालं की या कायद्यामध्ये जी शिक्षा आहे ती 3 वर्षाची झाली आहे आणि 3 वर्षाच्या वर शिक्षा द्यायची असेल तर तो केंद्राकडे जातो. म्हणजे कुठल्याही स्टेटमध्ये कायदा करत असताना तो हा कायदा करत असताना मीच होतो, त्यामुळे त्यांना ताबडतोब जमानत मिळून जाते. त्यांना जर 7 वर्ष किंवा 10 वर्ष शिक्षेची तरतूद असेल तर ते जमानत मिळत नाही. पण दुसरं कसं आहे की ही जेव्हा जातात त्याच्यामध्ये कोर्टामध्ये, तर तेव्हा मला असं वाटतं ही केस चांगली मांडली गेली पाहिजे. त्याच्यासाठी शासन लेवलला लिगल सेल असलं पाहिजे आणि लिगल सेलनी मला वाटतं या केसेस घेऊन जर गेलं तर या लिगल सेल मला असं वाटतं की तिथं त्यांना शिक्षा झाली आणि काही दिवस असं धुळ्यामध्ये झाले, 15 दिवस जेलमध्ये राहिले किंवा लवकर फास्ट ट्रॅकमध्ये समजा ह्या चालल्या आणि काही लोकांना शिक्षा झाली तर मला वाटते की लोकांना थोडंसं वचक बसेल. पण तसं करणं गरजेचं आहे. त्यासाठी मला असं वाटतं की पोलिसांनी आणि या लिगल सेलनी मिळून असं केलं तर या लोकांवर नक्कीच वचक बसेल असं मला वाटतं.
ठीक ठीक, वचक बसला पाहिजे. कदाचित त्यातला एक भाग असा असेल की शिक्षेची तरतूद वाढवणं, त्याही सगळ्यात पक्ष म्हणजे शिक्षा झाली आहे असं एखादं उदाहरण सगळ्यांसमोर यायला पाहिजे. तो वचक बसलेला नाहीये, कोणाला शिक्षा झालेली दिसत नाही आणि म्हणून होणाऱ्या ही गोष्टी वारंवार, त्याची वारंवारिता जी आहे ती वाढते आहे, हे कोणीच नाकारता येणार नाही. त्याच्यामुळं एक मात्र या सगळ्यांनी समजलं पाहिजे की येस, डॉक्टर हे त्या बाबतीत सॉफ्ट टार्गेट आहेत, लगेचच त्यांच्यावर अशा प्रकारे हल्ले करता येतात झुंडशाहीनं आल्यानंतर. त्यामुळे समाज हा डॉक्टरांच्या बाजूनच उभा राहील. पण त्याच वेळेस त्यांनी हेही पाहिलं पाहिजे की जे अशा प्रकारचे जेव्हा संप होतात, तात्कालिक प्रतिक्रिया येतात, त्यावेळेस बाकीचे जे रुग्ण जे आहेत, जे तिथं उपचार घेत आहेत, त्यांचे कुठले हाल झाले नाही पाहिजे, जे सध्या काही मुंबईतल्या रुग्णालयामध्ये होत आहेत या मार्चच्या संपामुळं, त्याच्याकडे सुद्धा तितक्याच कारुण्यानं पाहिलं पाहिजे. तशी परिस्थिती कोणावर येऊ नये असंही डॉक्टरांनी बघितलं पाहिजे. समाज त्यांच्या मागे हे बिलकुल नाकारता येत नाही, कारण आपण त्यांना धन्वंतरीच म्हणतो. एक छोटासा ब्रेक नव्हे तर या चर्चेमध्ये इथंच थांबतो. आपले सगळे जे मान्यवर या चर्चेमध्ये सहभागी झाले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तुम्ही पाहत रहा ABP Majha.